राज्यात दुष्काळाचं सावट असल्यानं मराठवाड्यातील नागरिक आपल्या पोटाचीखळगी भरण्याकरता आता महानगरांकडे धाव घेत आहेत. मुंबई, ठाणे, Pune अशा ठिकाणी हे सगळे स्थलांतरित आपलं स्थलांतर करतात. मात्र सतत पडणाऱ्या दुष्काळामुळे पुण्यातील बारामती तालुक्याच्या नागरिकांना जिल्ह्यातल्या जिल्ह्यातच आता स्थलांतर करण्याची वेळ आली आहे.
राज्यात दुष्काळाचं सावट असल्याने मराठवाड्यातील नागरिक आपल्या पोटाचीखळगी भरण्याकरता मुंबई आणि ठाणे अशा महानगरांकडे स्थलांतर करतायत. मात्र सततच्या दुष्काळामुळे पुण्यातील बारामती तालुक्याच्या नागरिकांना जिल्ह्यातल्या जिल्ह्यात स्थलांतर करण्याची वेळ ओढावली आहे.
आम्हाला गावाकडं पाणी भेटत नाही, गावाकडे शेतीकडे पाणी नाही, आमच्या आम्हाला राहायची नीट व्यवस्था नाही आमची, त्यामुळं आम्ही पुण्याला आलो. इकडं बी सोय नाही आम्हाला राहायला, इथं पण जागा नाही, लोक येथे उठवून लावते आम्हाला, इथं पण सोय नाही, पाणी नाही प्यायला, आम्हाला प्यायला पाणी नाही इथं आम्हाला. ल- मुलांचं आमच्या व्यवस्थित शिक्षण नाही गावाकडं, त्यामुळं आम्ही फिरतीवर आहे.
काय आता मागणी काय असेल तुमची? तुम्हाला काय काय पाहिजे?
आम्हाला फक्त पाणी पाहिजे प्यायला, आम्हाला राहायची सोय पाहिजे.
बारामती तालुक्यातील काही भाग अत्यंत दुष्काळग्रस्त असल्याने बारामतीच्या नागरिकांनी Pune शहरातील बाणेर भागात आपले कुटुंबीय आणि गुरंढोरांसह स्थलांतर केलंय.
आमच्या गावाकडं सोय नाही म्हणून इकडं आलो. आम्हाला मुलांना शिक्षण चांगलं नाही गावाकड, पाण्याची सोय नाही, राहण्याची सोय नाही, म्हणून पुण्याला आलो आम्ही. राहण्याची सोय नाही, पाणी नाही गावाकड, इथं आलो, इथं राहायला सोय पाहिजे, पाणी पाहिजे.
आमचे लेकरांचे शिक्षण नाही.
हा, मुलांचे शिक्षण नाही म्हणून आम्ही इथं आलो. पाणी नाही आमच्या गावाकडे, शेती आहे, शेतीला पाणी नाही, आम्हाला प्यायला पाणी नाही, राहायला घर नाही व्यवस्थित, म्हणून इकडं पुण्याकडे आलो आम्ही.
इथे होत आहे का व्यवस्थित सोय होत आहे?
इथं पण सोय नाही होत, पण राहायचं तसंच. लोक बुलडोजर येते आमच्या झोपड्यावरून फिरवते.
आपण या दृश्यात पाहू शकतो की कशा प्रकारे बाणेर भागातील हे नागरिक तात्पुरत्या झोपडपट्ट्या तयार करून राहतायत. स्थलांतर करूनही या लोकांच्या हाल अपेष्टा कमी झाल्या नाहीयेत. पोटांची खळगी भरेल या उद्देशाने या लोकांनी Pune शहरात स्थलांतर केले, मात्र इथे येऊनही या लोकांना घर, शिक्षण आणि पाण्याकरता सतत संघर्ष करावा लागतोय. Pune Metro साठी प्रतिनिधी Rohan Gawali, bureau report, Jeevan news, महानगराची lifeline, Pune.